पावसाळ्याचं हे तर कपडे बसत नाही ती
कपडे असणे दोरी.
अगं माहिंदाची दावी आहे ती नवी
पोरांची.
हा,
नाही ते
असेल तेवढी चूर.
नवी असेल तेवढी चुरते होय ग.
तुम्हाला नाही आवडत गोड, लेकरांना खाऊ द्या.
अगं लेकरासनी बाद झालं, लेकरं बी लय खाते, तुला माहिती आहे ना.
सोनाला खाऊ घाला माझ्या.
बर बर.
यायच्या आधी इकडं मोठे करून लावा जरा सून.
काय चाललंय आई?
धपाटी करायला लागली मला शिळी परत म्हणते शिळी खाऊ घातले का, गरम गरम करायला लागली.
वाढ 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 वाढ, लगेच वाढ मग.
लगेच लगेच ताट करते एका मिनिटाच्या आत.
आताच घ्यायची तर नाही, मामा येतेल आणि मग नेतेल. मला असंच यायचंय. <laughs> म्हणजे तुम्ही
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
वज घेतलं आता गवताचं, चाललो घरी. कंद दिला सोडून अर्ध्यातच. आता सकाळी इथनं इथनं जाऊ, इथनं आंब्यापासून जागा होती की
वर लागल ना.
नाही, जागाच होती.
आता जागा होती पण मला वाटा येत नाही ना आता.
अहो अडचण किती आहे पण तिकडं.
येतो मग तिकडनं.
मी इथनंच येणार, इथनं वाटाय. आंब्याच्या साईडनं जागा होती हो.
दोन काकड्या राहिल्या त्या का आपल्या?
नाही हा कसले राहिले ते, ते निघलंच नाही त्या. इथे एक कडवाच्याचा कंद आहे, पण आता परत बघू. सगळंच काढून आपलं रानात आपल्याला बी पाहिजे की भाजीला.
त्यातल्या नाही त्या सुटल्या वाटत जरा.
तुरी ह्यातल्या नाही त्या सुकल्या वाटत, त्यातल्या सुकल्या वाटते त्या. इकडल्या तुरी बघा कशा झाल्या त्या आपलं मस्त 5 फुटापर्यंत गेले ते उंचीला. आता रोजची रोज फरक जाणवतोय, भारी वाटते बघायला सुद्धा पीक.
तिकडे पुढं बघ.
पुढं लय आहे ते हरणं,
पुढं ती एक शिंगावाले.
ती काय भेट आहे
हम्म. कसली उड्या मारते ती, कशी लय मोठे आहे.
कशी मग गेली पळत तिकडे, लांब गेली आता. थांबली होती तिथं.
बोलली असेल वाटत.
हा हरणं होती म्हणून थांबली होती, पण गेलीच पळूनच गेली. काय
थांबत नाही.
काय झालं? काय नाही. हा तुम्ही लय लांब आहे, तुमचा काढला असता पण मग काय जातो म्हणून.
हा गाय आपली चांगली झाली की आता रंगून बिंगून. <laughs>
तात्याने सगळं होती वर तात्या म्हणलं करणं केली.
मग वरच शिंगाला
शिंग इतकेली कापली ती.
लय टोक होतं, टोक लय होतं तिला.
कापून काढली, पुन्हा तासली आणि पुन्हा बुळ पाडली.
अन सरदार नाही का अजून बी आणत माळावर का ताप देते?
नाही नाही आणलं नाही. हाय खायला खाली नेते ती, बनते ती.
बर बर बर
खायला हाय, मग आता आणावंच लागेल.
चालतंय मग, येऊ का मग? या लवकर.
गणू आहे बघ सोबत.
हा बर बर.
थांबला काय गे?
इथं आलोय आपण आता नानाच्या घेवड्यापाशी. आजी होती चालली ती पण घराकडं आणि थांबली तर मला इथं दिसले तर गोसावळीच्या वेल म्हणजे ए थांब थांब, मला इथे एक गोसावळ दिसलंय. अरे ग पण कुठं दिसलंय तेच लक्षात येईना.
हो किती
कुठं आहे रे? इथंच कुठं तरी दिसला. लय छोटा आहे रे पण. काहीच आहे, लय छोटा आहे, जाऊ दे. नाही अजून खायला नाही आलं. चला काय चाललंय?
काय नाही चाललंय.
बाला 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 काय चाललंय? बाला काय चाललंय? आ माझ्याकडे खाऊ आहे, पण माझ्याकडे खाऊ आहे, खाऊ आहे माझ्याकडे. आजी इथं वाटायला भेटली अगं.
होय देवी.
हा होय होय होय, कशी मिठी मारते, कसं मिठी मारते. हो खो खो.
काय चाललंय?
वहिनी घरी.
बोल.
काय झालं, लागलं का? बर थांबा थांबा थांबा. इकडं काय दाखवाय चालू आहे ह्यांचं, बघितलं का? आल्या आल्या. काय चाललंय आई?
धपाटी करायला लागली मला शिळी परत म्हणते शिळी खाऊ घातली का गरम गरम करायला लागली.
वाढ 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 वाढ, लगेच वाढ मग.
लगेच लगेच ताट करते एका मिनिटाच्या आत.
बर
आता चालू राहणार ना मला करून गेलतो सगळं.
हां बरं राहून द्यायचं.
गेलतो बाई उडीत खाली झाडायला लागलाय पडायला लागलाय, एकर 1.5 एकर काढायला आला शेंगा वरच्या घेवड्याच्या.
म्हणले की गुता द्यायचा गुता.
कुठलं कोणी होय म्हणते ती येणार तीच होय म्हणली येणार ती ग माणसं. गुता द्यायचा होता होय म्हणली येणार ती.
बर बर बर.
रडत होती बघ तू इकडे यायचं म्हणून,
नको म्हणून काय यायचं म्हणून
<laughs>
यायचं म्हणून.
असं आहे होय. काय यायचं 15 मिनिटं येते मला नाही पटत तसलं. तिला म्हणलं राहा बरं होईस तर हात उगा जाऊ नको रिकामा राणी, मला तारा देऊ नको, मला लय राहू येतं टेन्शन त्या हाताचं नाव काढलं की.
नाही काय होत आता,
राहा म्हणलं 2-4 महिने जाऊ दे, हिथनंच लेकरं शाळेला तर ऐकत नाही. झोप तर येईल मला गार काळजी बिगर करता.
झाला की आता बरा होत आला.
कशाचं बरा आणि कशाचं ऑपरेशन आहे देव
आता तू ही कवापासून लागली ही वापरायला आता ग बया? <laughs>
मला घाण पडतेत नाही पडते चांगलं आहे उलट स्वच्छ आहे. तू केलेलं बघा आणि सांग.
प्लास्टिक
पोह्याचं आहे पोह्याचं.
अगं पण प्लास्टिकवर नाही करावं.
अगं बाई कपडा निर्मळ असला तर बरं, नाहीतर मग ती घाण पटत नाही ग. तू बघ मी काय करते तिकडे जाऊन देते का तव्यामध्ये.
बरं हातावर घेते माहिती आहे मला.
हम्म.
झालं काय करताय ती?
काय नाही करत. <laughs> बरोबर आहे.
ते काय तव्यात टाकलं म्हणजे घाण होतंय.
आईने धपाटे केले ते धपाटे. राहू दे, बास होती बास होती.
काय नाही झालं की चांगलं गरम गरम करायसाठी
चालतंय.
तव्यामध्ये टाकायचं नसतं मग चिटकतंय हातावर.
हा भाजल्यावर बघू आता. धपाटी आणि दही आणि इकडं ज्वारीची भाकरी आणि कारलं ताटात घेतले, आजीने बनवले आमटी वाजा आमटी केलेलं आहे आजीच्या हातचं आहे, पण आजी गेली आता घरी. खाऊन घेऊ. बस झालं की.
खाऊ दे क्या हो? तुम्हाला नाही आवडत गोड लेकरांना खाऊ द्या.
अगं लेकरासनी बस झालं, लेकरं बी लय खाते तुला माहिती आहे ना.
सोनाला खाऊ घाला माझ्या.
बर बर.
यायच्या आधी इकडं मोठे करून लावा जरा सून.
<laughs> मोजून खाते. तिथं पण लेकरं आहे ती
इथे लेकर आहे पण तुम्हाला एक हातानं करायला येते का?
हाय हाय इथं बी हाय भरपूर केलंय आम्ही चमक्यावर केलं नाही.
म्हणून नाही, तुमचं भरपूरच असतं.
होय, हे फक्त माझ्या सुनासाठी गेलंय काय?
बर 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 बर.
सुनालाच खाऊ द्या फक्त.
आता काय राहिले बाबा, सगळं झालंय की, भरलं की.
लेकर लेकर आहे ते म्हणून
भरले सगळं लाडू
इकडं
लेकरांसाठी केलंय ग सगळं.
करंजे हात भरलेत.
डबा भरलाय मोठा. नाही राहू दे आता उघडायचा.
दाखवू का? राहू दे उघडं, आता पीठ लावलंय आता.
होय ग, तुझ्या तुझ्या पसंतीचं दही केलं का नाही धपाटे
हा धपाटी बर बर चालतंय. चारच दिले नको.
बर.
अगं बासकी तिनं काय लावलंय काय?
होय
आधू बघ ही सगळं द्यायला लागले भरून, तुम्हाला राहू दे म्हणा.
आपण अजून करू का नाही रे?
लय ठेवलंय म्हणा आम्हाला, आजीनं लय केलंय म्हणावा.
आत्याला करायत नाही आपल्या हातानं.
<laughs>
त्याला माहिती आहे आत्याला करायत नाही हातानं का नाही रे? खायचं लाडू तुला हे?
आत्याला फडकं द्यायचं काय टोपल्यातलं?
नाही नको, पेपरमध्ये गुंडा.
मग कशात देऊ? बर आम्हाला बी गमती लागते.
<laughs> मग काय रानात.
आम्हाला मागवायचंय होती.
बरं मी बाईला मागवायला होते.
बाईला सांगा मागवायला तेवढं.
हा
आत्याला दिले
झालं का बाहेरचं काम? तात्या आलं ना गुरं बांधली का गुरं?
अजून त्याचे दोन होते होय ग ताई, चार पुरते
हा
आत्याला
अगं बस झाली आता, मीन बापून तर खाल्लेत की.
अजून एक एक देते की अजून.
फोड फुटून फुटून लाडू त्यात नाही थांब बसून पिशवी.
बास चारच. आई खात नाही त्या कांदा लसणाचं.
होय
बाईला एक आणि ह्यांना एक दोन बस झाली.
दादाला दोन, बाईला एक, बापूला एक, तुला
आता खाल्ली की आम्ही दोघांनी.
बरं बाय.
हा बस बस.
बरं चार नाही आमच्या इथं लेकरं आहेत दोन दोन होणार नाही, चारच दिली.
गाई पुढंच जाते ती बघ तिथं. हा बसती का ग?
नाही बसणार आहो. दुसरं नाही पिशवी आणली?
नाही आणली, एकच आणली.
वाचण्या पिशवी देऊ का? हे हाताचं धरून बसावं लागेल तुम्हाला. ते फुटते नाही.
बरं थांब मी बसवते.
कॅरी बॅग नाही बसत ह्यात.
डब्यामध्ये नाही बसत.
कॅरी बॅग देते मी दुसऱ्या फाटू दे.
त्याच्यात गरम गरम नाही भरायची अजून, दुसरं काय भरावं लागेल.
शेव दिली का थोडी? कुठल्या तरी कॅरी बघा दे थोडी, बाईला आवडते तरी केलेली आहे.
गबर सोड.
तिला चिमणीला नुसती शेवच लागते.
दे. चिवडा लक्ष्मी बाप्पा केला तो आणून ठेवलंय.
ए गबरा फोडून गप की.
4 पिशवी आणले ते एक आम्ही अशीच खाऊन टाकली.
ह्या काय बघत ठेव मग वरण करंजा.
नको त्याच्यात ठेवू शेव, गोड लागायची नाही.
साधायची नाही शेव.
एक काम कर, आपल्या डब्यात ठेव आणि त्या कॅरी बॅग
आपली डब्यात ठेवायला लागली, हे करंजा ह्यात देऊ का म्हणलं व.
होय शेवाच्या वरून ह्याच्यात ठेव.
नाही राहू दे की, राहू दे, मी घरी गेल्यावर डब्यात भरून ठेवते, राहू दे.
वर्षा आपल्याला शेव त्यातली काढून घे, त्याच्यात ह्या अशा करंजाच्या त्याच्यातच कॅरी बॅग मध्ये मांड.
कर मग मी तेच म्हणते त्यांना पण.
हां
मला नाही कळालं तुमचं, बरं राहू दे, चला.
कळतंय.
मी म्हणते हे करंजा ह्यात टाकते, मी कॅरी बॅग देते तुम्हाला ह्यांची.
हा टाकते पुन्हा.
हा चालतंय चालतंय चालतंय.
हा
हां डब्यात काढून ठेव आणि बाकीचे दे.
चालू आहे भराभरी. इकडे घेवड्याच्या शेंगा पाठी भरून आणल्या त्या.
सुट्टी काढते.
काय चाललंय?
ते कोंडाला खंडा करतोय. वर्षानं दडवून ठेवलं होतं डाव.
बाई मामा चोरलं का जाऊ काय मामा असताना मला करते ते बघितलं का?
काय केलं ग?
मी म्हणले माझा दावा ठेवला तर मुलं माझा कंडा करायला घेतलाय बघितलं का?
वर्षानं डाव दडवून ठेवलं होतं बघ.
तू धबधबा लपून ठेवलं होतं?
दर दडवून आहे का तेव्हा?
लपून ठेवता कालच दिलं घेवडा बांधायला.
काय लपून ठेवलं होतं?
उन्हा बांधायला स्लॅबवर पावसाळ्याचं ते तर कपडे बसत नाही ती
कपडे असणे दोरी.
अगं मांदळी दावे ती नवी
पोरांची नाही ते
हा नवी असेल तेवढी चोरते होय ग.
असेल तेवढी चूर.
पडशील पडशील. मी विचारल्यामुळे तिचं लक्ष गेलं बघा.
हा.
आ मग काय, चला येऊ का मग?
बघितलं नव्हतं मी.
वरून गॅरवा
कोळसा बिळसा टाकायची तयारी इकडे चालू.
बापू सोबत आहे म्हणून
हा
काय तर अंदाज त्यांना
आणते ते की
लाल मिरची, अजून कांदा.
मिरच्या मिरच्या आणते ते आता.
कांदा काही जास्त असला तर टाक.
कांदा संपला काय की.
कांदा संपलं ते आमचं.
आणि दुसरा तुकडा सगळंच घेतलं.
राधा काय करती?
एवढा तरी राहू द्या, घरात बांधायला एवढा तरी स्लॅबवर राहिलं पण.
कांदा येणार नाही अजून.
पाऊस पडायला लागल्यावर त्याची महत्व कळता.
बाकी एक मुदाम करते ते मामा.
अगं साड्यांचं ह्याचं करायचं, लेस निघतात का साड्याच्या?
अहो बांधायला नाही तिथं वरी लेस घेत नव्हतं बांधायची. मग म्हणलं त्याचं हे आहे का पत्र्याचं खाली द्या मग साडी आहे एक देते तुम्हाला.
साडीचं तुला कायमचं करून देतो एक.
असले लेस आहेत का साड्यांच्या?
लेस नाही
निघलेले ते लेस.
लेस नव साडीचं कासरं केलं त्याची.
साडी आहे की मऊ साड्या. टाकले कांदा एकच टाकलाय पण आमचं पण संपले ते आता.
ए माघार घेत नाही एवढा लय मोठा होतोय बघ.
ते म्हणते ही कांदा असलं तर टाकायची असं.
नाही ते कांदा
हा
तिला मस्करी केली तिची. तुम्हाला नाही म्हणलं तात्या.
बाजारात चिठ्ठी वाचलं मी आताच कांदा होता त्यात लिहिलेला.
नाही नाही नाही
ते बी काय केलं बारका बघितलं नाही कांदा नाही ते बाजारला जातो.
त्या पिशवीमध्ये बाजारात चिठ्ठी होती. नाही ते कांदा बारका संपलं तेवढंच आहे बघा. त्या पिशवी टाका त्या.
राधाचा चाललाय अभ्यास, इकडं चालली मस्ती. चल बापू चला.
हे बा जा बरं, अंधार पडला जा म्हणायची पहिलीच बारी आहे माझी बरं का.
जा उजेडाचं.
<laughs> आया बघ
नाही नाही जा म्हणायचं
हा
जा उजेडाचं.
काय
जा म्हणते ती गो बिचारीला, जा जा
ए बाल्याने फोन केलाय.
बापू तुम्हाला यावर्षी उन्हाळ्यात सुट्टी नसेल आता?
म्हणायला लागले ती बिचारीला.
मन बापडीची बाया
उन्हाळ्यात सुट्टी.
रडायला लागली जा जा म्हणते म्हणून.
आपा पाणी आण रे. बापू.
आपा पाणी दादा
तो
जा म्हणले नसते बरं का, पण दिवस तिकडे थोडा राहिलाय, पोरगा आहे.
बापू सकाळी गेलं
तुम्ही दोघं
परत
तर राहायचं का
असता,
मी
अंधार पडेल.
लवकर?
हा
तरी फोन केलता तेव्हा हल्ली सुद्धा नाही.
बाईच्या आब्यात राहते की तिकडे.
आधीच तर बाईचा
तुम्ही दोघं असता तर म्हणलं असतं निवांत जावा.
अभ्यास.
मोबाईलवर.
सकाळी मग काय, सकाळ सकाळी आलोय आम्ही.
तुम्ही दोघं ग नवरा बायको असता म्हणलं असता निवांत जावा दिवस मावळाच्या पुढं, पोरगा आहे संग जा.
नाही नाही, जातोय जातोय, लवकर जातोय. चला आता ही लेकरं काय त्याला सोडत नाही ती.
येतानीच तू आली 15 मिनिटं सुद्धा ना थांबायसारखी.
बाल्या बाल्या
बाल्या आणि
बाल्याचं बापूचं तेवढं जमतं, दुसऱ्या कोणाचं जमत नाही बापूचं.
नाही जमत नाही तरी पण त्याला सगळ्यांनाच पाहिजे असतं.
बापू ए बापू, अरे विसरलं का गळ्यात मिठी
आता काय करावं, बसली गाडीवर.
हा
घातली नाही आजीच्या? काय नाही अरे, काय अरे आजी आली की सोडूनच दिलं सगळं.
मोबाईल दोन दोन
कुठे?
तुमचा काय काय
मोबाईल घ्या,
तिथे विसरला एक. बघा महिना ध्यानात झालं का नाही?
ए मोबाईल नाही बाबा.
पलीकडे कशा टाका की.
गाडी पडेल रे बाबा, स्टँड वाकडाय गाडीचं.
पडतं.
हो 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 लाड. बरं चला,
कोण आता इथं?
आजी गेली ना?
हा
मामाचं नाव आहे माझे कपडे.
ह्यांचं मामा का बघा, म्हणजे म्हणते मी जातो आणि दादाला माघार लावून देतो कपडे आणून.
आणि आताच घेतली तर काय बिघडते वैर?
मामाला
बिघडल काय? ह्यांचं मामा येते की तुझा मामा येते ती?
सारखं वारकं उभारली बरोबर.
ए बापू नीट अडकव पिशवी, दादा लम कळल.
येतो का मग? येतो.
इथं.
आणि रातचं रडायला लागल्यावर मग कसं काय करायचं?
टाकायचं का नाही? नाही त्याला दोन तेवढं
रातचं रडायला लागल्यावर
हा खालच्याला दोन
दोन तेवढं
हा
दिले.
एक चॉकलेट द्यायचं, एक चॉकलेट दिलं की गपची वाजताय.
<laughs> एक चॉकलेट.
आज राहील बघा बाईक, हे नसतं राहत.
नाही नाही, हे राहत नसतं.
कुठं पैशा
आ परत येते दिवाळीला, दिवाळीला येते दिवाळीला.
हा जाम झालं बघा.
राहते की.
हा
तिचा पाय काय कसं होतं?
चॉकलेट दिलं ना आता?
उतरा बाल्याला खाली.
चला बाल्या, आता तुला नेतो.
खाल्लं का नाही चॉकलेट? खाल्लं का नाही?
माझे दात किडायला लागले.
ए चल आई.
खाऊ नको मग चॉकलेट, ब्रश करत जा.
कोणाला कुठं जायचं आपण उन्हाळ्या सुट्टीला?
तिकडं आहे का जागा अडकवायला पिशवी?
ए चल
जा येत आहे, जा लवकर जा.
कुठली घ्यायची आता? ती घेते हातात. <laughs> जा जा म्हणायला लागली ग.
जा जा म्हणते, लेकरू आली सगळं घेऊन येतो आली. सकाळ जा म्हणत तरी बी नाही, जा जा म्हणते.
बर बर बर
बा, आता वाल्याला घेऊन जायचे आपल्याला.
सकाळ जा मग, राहू दे, राहू सकाळ जा.
बर.
मला खरं जायचंय
त्यांच्या
त्यांच्या घरी टीव्ही नाही.
आवाजच बारीक झाला.
शांतच.
खुली आहे की त्या आपलं माझं माझ्या बेड पैसे आहे की.
बर चला चला चला.
चल.
आलो आम्ही फराळाचं घेऊन.
बरं झालं लवकर आला मी.
थांबलोच नाही तिथं, लगेच आलो.
हा,
मला वाटलं अंधार केल करतो का
तरी
डॉन आलाय स्वागतीला.
काय आता कोणा ठाऊक त्याला गाडी.
तरी बाल्याने उशीर केला, गाडीवरून उतरत नव्हता.
डॉन डॉन.
म्हणायचा आज मामा येतील माझे कपडे न्यायला.
हा तू तिकडे इथे येऊन मी राहतो.
आताच घ्यायची तर नाही, मामा येतील आणि मग नेतेल, मला असंच यायचंय.
हा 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 हा.
<laughs> म्हणजे तुम्ही
कोण म्हणत होत?
बाल्या गाडीवरून खाली उतर.
बाल्या.
बारको तवा
हा.
बारक बारक म्हणूनच आणलं नाही.
राहिलो नाही, आता काय राहायचंय ग.
नाही राहिलं म्हणजे पुन्हा रातचं काय करावं त्याला.
आजी होती तेव्हा राहिलं नाही ती.
हा <laughs> मायावर आला, पुन्हा त्याला सोडायला लावलं आणि पुन्हा आम्ही आलो.
होय.
डॉन चांगला झालाय का? गट्टूच होय नाही नीट.
खाल्लं का त्यानं?
नाही ग.
आता तरतरी बघ ना कशी आहे त्याची. अशी तरतरी असते का आजारी पडायचं?
हाय तर तरी हाय.
ती कसं काय काय झालंय त्याला समजा नाही मला.
मग डॉक्टरलाच बोलवा आपलं सरळ.
बोलव बाबा
बोलू का एकदा?
हा, नाहीतर आपलं सरळ गाडीवर त्याला दवाखान्यात घेऊन जावा.
डॉक्टरला.
मग बापे उद्या सुट्टी आहे का तुला?
नाही, परवा.
उद्या नाही, परवा.
परवा दिवशी.
बघा डॉक्टर येतोय का.
बरं बघू, उद्या येत असलं तर बघू.
नीट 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 पिशवी नीट काढ.
कंस.
हा बाई, ओके, धर तुझी पिशवी.
त्याला भाज्या कंस. ए, मकाची खीर बनवा मस्त पैकी आपल्याला.
बर बर.
बाय, माझ्या एका हातातली जेसीबी सोडून.
तात्यानं बी आणले ती कंस.
ती तुझ्यासाठी दिलंय, गेली पिशवी घेऊन लगेच. खीर बनवायची.
हा, मग दुसरं काय?
लक्ष्म्या पुढे ठेवायला आणलंय.
हा बरं, मग ती लक्ष्मी आणि तात्याने बी आणलेली आहे ती का?
उद्या परवा.
तात्याने आणली ती की.
बर बर बर, चालतंय, बनवू मग.
हम्म.